नमस्कार, मी वैभव अंबर. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आपण आलेलो आहोत दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील निमगाव या गावामध्ये. आपण लोकसभेचा कौल घेत घेत आज निमगाव या गावामध्ये आलेलो आहोत. आतापर्यंत आपण बऱ्याच गावांमध्ये गेलो, बऱ्याच गावांमध्ये जाऊन आपण लोकसभेचा आढावा घेतला, कौल जाणून घेतला, जनतेचं काय म्हणणं आहे आणि त्याच पद्धतीने आज आपण निमगावमध्ये आलो आहोत. काका नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, स श्रीराम हिरे.
काय सांगाल, मतदान आहे माहिती आहे तुम्हाला आता येत्या वीस तारखेला?
हो, वीसला आहे.
उमेदवार माहिती आहे कोण कोण उभे आहेत?
हां, नाही तेवढं काही नक्की नाही माहिती.
बरं, भाजपकडून भारती पवार उभे आहेत आणि शरदचंद्र पवार गटाकडून भगरे सर उभे आहेत.
हां, असं का?
हां, काय वाटतं कोण निवडून येणार आहे?
दोन लोक उभे आहेत फक्त.
लोक भरपूर उभे आहेत पण मुख्य लढत या दोन लोकांमध्ये आहेत.
आपलं कमळवाला येईल,
कमळवाला म्हणजे भारती पवार येणार.
भारती पवार येईल.
काय कारण काका?
काय त्यांचं ते कारकीर्द चांगले आहे किंवा जगाला ओळखून येत ते मोदी साहेब.
अच्छा, मोदी साहेब.
बाकी काही नाही. मग आपलं राज्य सरकार बी चांगलं आहे, केंद्र सरकार बी चांगलं आहे. काही ना काही आहे बा त्यांचा हात वरती.
हम्म.
सांगायचं तात्पर्य म्हणजे
बरं, काय सांगाल काका, काय आपल्या अपेक्षा काय आहेत निवडून येणार खासदारांकडून? आपल्या अपेक्षा काय आहेत?
अपक्ष काही नाही दिलेलं आहे त्यांनी, आपल्यासाठी केलेलं आहे, सगळ्यांसाठी के केलेलं आहे त्यांनी.
तुम्ही कामावर खुश आहात त्यांच्या?
खुश आहे, एक नंबर खुश आहे, नंबर एक खुश आहे
काकां काकांचं म्हणणं आहे या ठिकाणी काका त्यांच्या कामावरती खुश आहेत असं काकांचं म्हणणं आहे.
सगळ्यांसाठी.
याच पद्धतीने आपण खाली काही नागरिक बसले आहेत, आपण पहिले आधी खाली जाणार आहोत, रस्त्यावरच्या नागरिकांकडे पण येणार आहोत आहे आपण, मग त्याच्या आधी आपण खाली जाणार आहोत. खाली काही नागरिक बसले, त्यांची आपण प्रक्रिया प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार पदावरती कोण पाहिजे. दादा नमस्कार, काय नाव दादा आपलं?
संदीप सोनार.
काय वाटतं आपल्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन माहिती आहे आपल्याला, येत्या वीस तारखेला निवडणूक आहे, काय सांगाल कोण खासदार पद कोणाला बघता आपण?
भगरे साहेबांनाच.
भगरे साहेबांना बघता. काय अपेक्षा आपल्याला निवडून येणाऱ्या खासदारांकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
विकास म्हणजे सगळ्या नागरिकांच्या समस्या ज्या गरजेच्या आहेत त्या सोडवण्यात याव्या.
बस याच्यावर काय सांगू शकतो.
नागरिकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे त्यांनी.
हां.
नक्कीच नक्कीच. आपल्याला काही असं वाटतं काही कामं बाकी आहेत आपल्या गावामध्ये, ते झाले पाहिजे असे काही कामं जे खासदार लेवलला होतात अशी कामं?
खासदार लेवलला आता आमच्याकडे पूर्वी रेल्वेचे बरेच थांबे होते, पण कोरोना काळानंतर ते काढण्यात आले.
हम्म. हम्म.
ते थांबे पूर्ववत व्हावे ही जनतेची अपेक्षा आहे.
हाच अं, रेल्वेचा विषय आहे. रेल्वेचे धन्यवाद दादा अं, प्रतिक्रिया दिल्याबद्दल. रेल्वेचा थांबे वाढले पाहिजे असा त्यांचा विषय आहे. अं, कोरोनामुळे थांबे कमी केलेले होते गव्हर्नमेंटने, ते थांबे पूर्ववत व्हावे अशी त्यांची इच्छा आहे. अं, या ठिकाणी काय आजोबा आहेत. बाबा नमस्कार. काय ना बाबा आपलं?
आपलं दादा सुखदेव सोनवणे.
बरं बाबा, काय सांगाल, काय वाटतं आपल्याला, निवडून कोण येणार खासदारपदी, कोण निवडून येणार?
निवडून आहे भाजपचंच येते.
भारती पवार.
हा बाप्पा.
काय वाटतं, काय कारण बा बा- भारताचं का भारती येणार असं कशावरून?
वरती जरा बरं आहे बा, वरती थोडं वरती त्याच्यामुळं लाईन लागून जाईल.
वरती बरं आहे म्हणून अं, भाजपच येणार. काय अपेक्षा काय आपल्याला खासदारांकडून, येणार खासदारांकडून?
करतील काही काम व्यवस्थित करतील गावामध्ये भागामध्ये करायला पाहिजे त्यांनी निवडून.
धन्यवाद बाबा. काय सांगाल बाबा, आपलं नाव काय?
ते आपलं नाव मुरलीधर दामोदर.
काय सांगाल बाबा, काय वाटतं कोण खासदार होणार?
जे सांगितलं तेच.
भारताईच होणार.
हां
काय कारण?
हा, काही कामं केलं तर
<laughs> काम केलेत मग केले तर केले तर येणार.
तर हां,
बर बर. मग आपण कोणाला मतदान करणार, भाजपला की राष्ट्रवादीला?
राष्ट्रवादी करून पाहू मग.
ते म्हणता भाजप आलं पाहिजे, ते म्हणता राष्ट्रवादी करून पाहू, असं कसं काय चालतं?
कामं नाही केले मग ते ते मागे राहते ना.
अच्छा अच्छा बर. आता काम नाही होणार, आधी आता इलेक्शन होणार आहे, त्याच्यानंतर जो निवडून येईल तो काम करतो का नाही तो तो पुढचा प्रश्न राहणार आहे. पण आधी ते निवडून येणार आहेत, त्यांच्याकडून कामं कशी करून घ्यायचे जनतेचं काम आहे, त्यांच्याकडून कामं करून घेणं, त्यांच्यापर्यंत कामं पोहोचवणं. मग कोणी निवडून येऊ, भाजपचा निवडून येऊ द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा निवडून येऊ द्या, त्यांच्याकडून कामं कोणते करून घ्यायचे ना हे आपल्या नागरिकांचं काम आहे, त्यांच्याकडनं कोणते कामं न- करून घ्यायचे ते.
तेच भाजप भाजपचं.
काय सांगाल मग, कोणाला करणार आता? भाजपला करणार. <laughs> बरं ठीक आहे काका. काय नाव काका आपलं?
तेच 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 भाजप आहे.
भाजप.
हां, भारती पवार.
आपलं नाव काय काका?
दादागिरी.
बरं बरं. का भारती पवार का बरं?
का बरं म्हणजे ते आपल्या भागातले आहे, केव्हाही तिला माणसं सांगू शकतील, हे महत्त्वाचं आहे.
काय वाटतं, अं, परिवर्तन झालं पाहिजे असं वाटतं आपल्याला?
सुधारणा झाली पाहिजे काहीतरी
नाही नाही नाही, आता भारती पवार होत्या आता, मग दुसरं कोणी आलं पाहिजे असं नाही वाटत?
वाटतं त्याच्या. पण आता जे हे जुनं आहे, इथं काहीच्या काही त्यांचे कामं झालेले आहे, थोडे फार का होईना, त्याच्यामुळं.
काम त्यांनी कामं केले म्हणून तुम्हाला त्याच पाहिजे परत.
हां,
काय अपेक्षा येणार आहे खासदारांकडनं आणखी आपल्या?
आता हे लोकमत आहे, त्याच्यात काय सांगता येईल? आम्ही चार लोक काय सांगणार, दुसरे दहा लोक काय सांगणार?
तुमचं काय नाव काका?
बारको सूर्यवंशी.
अं, काय वाटतं कोण येणार दिंडोरी लोकसभेच्या खासदारपदी, कोण विराजमान होणार?
भारती पवार.
भारती पवार विराजमान.
भारती पवार.
बरं बरं.
सर्वांचं म्हणजे भारती पवारवर जास्त जोर आहे.
आपल्या गावाचा जोर तिकडे, काय कारण?
हां, ते हे असं थोडे छोटे मोठे कामं करते आणि जुनं आहे म्हणे, जुनं तर सोनं आहे असं दुसरं काय.
हम्म, हम्म. जुनं ते सोनं आहे. अं, बाबा ऐकू येतं का बाबा?
हां हां एकदम.
कान चांगले, एकदम चांगले कान आहे.
हां हां
काय वाटतं का निवडणूक आहे माहिती आहे का तुम्हाला आता वीस तारखेला?
हां.
मग भाजपला मत का राष्ट्रवादीला मत?
भाजप.
भाजपला मत.
हां.
बाबा तुमचं वय किती आता?
एक्क्याऐंशी.
तुम्ही काँग्रेसचा पण काळ पाहिला होता, भाजपचा पण काळ बघितला, कोणता काळ चांगला आहे?
हा, चांगला.
भाजपचा चांगला वाटतो आपल्याला, काय कारण बाबा?
हां. महागाईमुळे.
महागाईमुळे चांगला वाटतो. <laughs> बरं, कोणाला मतदान बाबा आपलं, भाजपला की राष्ट्रवादी काँग्रेसला?
भाजप, भारती पवार.
भारतीताई पवारला मत आहे आपलं.
हां.
बाबांचं म्हणणं आहे भारती पवारांना मत आहे त्यांचं. बाबा काय नाव आपलं?
आत्माराम मायरे.
आत्माराम मायरे. अं, यापैकी बऱ्यापैकी आपण नागरिकांचा कौल जो घेतला आहे, अ, सर्व वयस्कर नागरिक आहे आणि आपण त्यांचा कौल घेतलेला आहे. अं, आत्माराम मायरे नाव आहे बाबांचं. बाबा काय सांगाल तुम्ही, दिंडोरी लोकसभेच्या खासदारपदी कोण येणार? भारतीताई पवार येणार की भास्कर भगरे सर येणार?
अंदाज पाहिला तर भारती पवारच वाटतं.
भारतीताई पवार येणार. काय कारण बाबा?
आता जन्मतावर आधारित आहे ना, बहुतेक लोकांचा ओढा तिकडेच आहे आणि चांगले एक नेता आहे.
हम्म. काय अपेक्षा आहे भारतीताई पवार निवडून आल्यानंतर त्यांनी काय कामं केली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
कामाचं काय आता आमच्या गावात कामच ही कायम भेट देऊन राहते ती, त्याच्या
हम्म. खासदार खासदार पदाचे अं, खासदार पदाने अं, खासदार पदावरून जे जे कामं परिपूर्णाला जातात, जे कामं होतात, त्यापैकी काय कामं झाले पाहिजे आपले?
त्या योजना मिळाल्याच ना आम्हाला.
हम्म, मिळाल्या योजना आपल्याला, कामं झालेत आपल्याकडे.
हा. हो.
नक्की बाबांचं म्हणणं आहे त्यांच्या गावामध्ये अं, कामं झालेली आहेत. अं, याच पद्धतीने अं, या ठिकाणी आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आज समोर ताई, आपण ताईशी पहिले चर्चा करू. ताई नमस्कार. ताई ताई नमस्कार. काय नाव ताई आपलं?
मी सॉरी सॉरी, नाही बोलू शकत.
बोला बोला ताई. ताई घाबरू नका ताई. अहो ताई घाबरू नका, ताई घाबरू नका तुम्ही. तुमचं नाव सांगा.
सीमा कासार.
बर बर. काय वाटतं ताई, आता खासदार पदाची निवडणूक आहे माहिती आहे का तुम्हाला वीस तारखेला? माहिती आहे? बरं, मग अं, उमेदवारांचे नाव माहिती आहे कोण कोण उभे आहेत?
नाही,
ते नाही माहिती. भाजपकडून भारतीताई पवार उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अं, शरदचंद्र पवार गटाकडनं अं, भास्कर भगरे सर उभे आहेत. काय वाटतं कोण निवडून येणार?
ते आता आपण काही सांगू शकत नाही ना.
तर एक अंदाज, भाजप येणार की राष्ट्रवादी काँग्रेस येणार?
ते नाही बोलू शकत मी, सॉरी.
ते नाही बोलू शकत. ताईंना त्यांचं मत गुपित ठेवायचं आहे. आपल्यासोबत दादा आहेत. दादा नमस्कार. काय नाही बोला दादा, काहीच अडचण नाही. काय नाव दादा?
दीपकजी भाऊ सोनवणे.
काय वाटतं बरं तुम्हाला? तुमचं मत व्यक्त नाही करायचं, तुम्हाला कोण खासदार हे नाही माहिती, कोण निवडून येणार आपल्याला सांगायचं नाही का?
भारती पवार.
भारती पवार आल्या पाहिजे. मोकळं बोला तुम्ही, काय टेन्शन घेऊ नका. हा हा ठीक आहे, काय अडचण नाही. बरं, काय अपेक्षा काय आपल्या निवडून आल्यानंतर, ताई निवडून आल्यावर?
आता ते पाहू नंतर, आता इथे काय पहिले देऊ तर द्या, मग किती देऊ?
बरं बरं, दादाचं म्हणणं आहे भारती पवार आले पाहिजे. याच पद्धतीने अं, काका आहेत आपल्यासोबत. काका, काय नाव काका आपलं?
मुकुंद हिरे.
मुकुंद हिरे.
हां नाही,
अं, काय वाटतं, उमेदवार आहेत आपले दोन मुख्य उमेदवार लढत आहे, भारतीताई पवार आणि भास्कर भगरे सर. काय वाटतं दोघांपैकी कोण निवडून येणार?
भास्कर भगरे.
भास्कर भगरे निवडून येणार. काय कारण दादा?
नवीन उमेदवार आहे, नवीन चेहरा आहे,
नवीन सर, आपल्याला परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे.
येणाऱ्या नवीन खासदारांकडनं कोणी असो मग त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहेत?
अपेक्षा काहीच पूर्ण होती नाही हो, अपेक्षा कोणत्या पूर्ण होत्या आपल्यावाल्या, पण मग काहीतरी नवीन चेहरा पाहिजे. भारतीताई बी पाच वर्ष होती, तिला मतदान केलं होतं, त्याच्यानंतर भारतीताईंनी काय केलं, सगळीकडे महागाई महागाई झाली, त्याच्यामुळे मग काय नवीन चेहरा पाहिजे.
बरोबर. जे कामं आपल्याला पाहिजे ते पूर्ण झाले नाही. अं, येणाऱ्या काळामध्ये समजा भास्कर भगरे सर निवडून आले तेव्हा ते काम पूर्ण होतील असं वाटतं का आपल्याला?
ते त्याच्या त्या कारणाने नाही होणार बाबा, त्यांच्याकडून नाही होणार ते कामं पूर्ण. पण जी जी महाराष्ट्राच्या राजकारणाची सगळी खिचडी झाली ना, याच्यामुळे पब्लिक कुठंतरी चिडल्या गेले ना, त्याच्यापेक्षा मग हे नकोच बा, फडणवीस नको, ते राणेचे पोरं नको, त्याच्यापेक्षा मग नवीन हे महाविकास आघाडीवाल्यांना चान्स द्या काहीतरी. हे पक्ष फोडा, हे करा, आपण मतदान करायचं, त्यांनी दुसऱ्या ह्याच्यात उड्या मारायच्या, त्याला काही अर्थ नाही ना.
पक्ष फोडाफोडीच्या राजकारणावरून या निवडणुकीला प- या निवडणुकीवर परिणाम होणार असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के, शंभर टक्के. त्याच्यात.
नक्कीच नक्कीच. या दादांचं महत्व. धन्यवाद दादा आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल. अं, याच पद्धतीने अं, आणखी आपण काय लोकांची प्रतिक्रिया, आता आपल्यासोबत एक दादा आले तर दादांची चर्चा करू, त्यांना विचारूया आपण. दादा नमस्कार, काय नाव दादा आपलं?
रवींद्र हिरे बोला.
काय कर दादा आपण?
शेतकरी.
बरं बरं, काय वाटतं आपल्याला अं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण निवडून येणार?
भारतीताई पवार.
भारती पवार निवडून येणार. काय कारण?
का नाही, बी जे पीचं कामकाज वगैरे त्याच्यानुसार हिंदुत्व स- याच्यासाठी चांगलं आहे बा, असं बी जे पीच पाहिजे असं.
बीजेपी
केंद्रात बी जे पीच पाहिजे, खाली खाली कोणतं करा, केंद्रात बी जे पी पाहिजे.
केंद्रात बीजेपी पाहिजे. अं, दादा केंद्रात बीजेपी पाहिजे, खाली कोणता आलं. काय अपेक्षा दादा येणाऱ्या खासदारांकडनं आपल्या अपेक्षा काय आहेत?
शेतकऱ्यांच्या माल वगैरे व्यवस्थित भाव वगैरे असला तर त्याच्या ते भाव वगैरे असला तर चांगल्या गोष्टी राहतील बा शेतकऱ्यांना, तेच अपेक्षा असं, दुसरं काही नाही. शेतकऱ्यांना कांदा वगैरे त्याच्यासाठी जर नीट अपेक्षा ठेवल्या तर चांगलं असतं, नाही तर काय उपयोग नसतो.
कुठेतरी अं, शेतकरी वर्ग बीजेपीवरती नाराज होता, कांदा प्रश्न असेल, इतर गोष्टींवरती असेल, काय सांगाल त्याच्याबद्दल, काय बोला तुम्ही?
शेतकरीच्या मालाला भाव नाही मिळत, त्याच्यामुळे मग नाराज गोष्टी असतात, दुसरं काही. शेतकऱ्यांचा तोच प्रश्न आहे, मालाला भाव मिळत नाही मग त्याच्यामुळे नाराज असतो शेतकरी.
तरी पण आपण बीजेपी म्हणता.
हो, म्हणजे दुसऱ्या गोष्टीने मुलांच्या शिक्षणात त्याच्या त्या अर्थानेच की बी जे पी चांगलं आहे बा असं या सर्वसामान्य कायदा लागू झाला पाहिजे त्याच्यासाठी त्याच्यासाठी चांगलं आहे बा बी जे पी सरकार.
म्हणजे
पण काँग्रेस सरकारनं पन्नास वर्ष होऊन काय केलं त्यांनी? सत्ताच भोगत राहिले फक्त, त्यांच्या गबाड भरत राहिले फक्त, दुसरं काय केलं त्यांनी असं. त्याच्यासाठी चांगलं आहे असं बी जे पी सरकार असं.
स- विकास पाहिजे. येणाऱ्या खासदारांकडनं आपल्या अपेक्षा काय आहेत?
काय कामकाज नीट केलं पाहिजे, दुसरं काय अपेक्षा राहतात शेतकऱ्यांना? कामकाज नीट, पाणी, शेती शेतीची व्यवस्था झाली पाहिजे, लोकांना पाणलोट आलं तर पाणलोट आणलं पाहिजे, दुसरं काय नाही व्यवस्था.
दादांच्या मते इतके विकास कामं आपले ते आपल्यासोबत आहेत, त्यांचं म्हणणं की आम्ही तुमचा चॅनल बघतो, आपण त्यांच्याकडे जाऊन घेऊ. दादा काय सांगाल चॅनलबद्दल, काय बोलाल आपण?
चॅनल प्रबोधभूमीचं एक नंबर, जी बी बातमी आली ती लगेच दाखवतात, चांगला चॅनल आहे असं. कुठलीही घटना असो, चांगली असो वाईट असो, सगळ्या घटना दाखवतात बा, चांगला असं.
आम्ही जितके रिपोर्ट केले गावांचे बघितले का तुम्ही?
मी नाही बघितलं, पण मी जे पहिले रे दाखवता ना प्रबोधभूमी, त्याच्यात पाहत पाहतो ना मी मोबाईलवर येतात चॅनल, चांगले चांगले दाखवतात प्रबोधभूमी चॅनल.
सबस्क्राईबर आहेत त्यांच्या प्रति धन्यवाद दादा. एक लाख त्र्याण्णव हजार सबस्क्रायबर आहेत, त्यापैकी आपले एक सदस्य आहेत, ते आपल्या चॅनल आहे. हा निमगाव गावातील कौल हा दिंडोरी विधानसभा गाव आपण घेतलेला आहे आणि कौल या ठिकाणी आपण थांबवत आहोत. दिंडोर धुळे लोकसभा मतदारसंघाचे देखील आपण बऱ्यापैकी कौल घेतले. आज जनतेचा सर्व गाव तर आज आपण कौल घेतले आहे. बऱ्याच अडचणींना आपल्याला हे कौल जाता घेताना सामोरे जावं लागले. यामध्ये कौल घ्यायला गेल्यानंतर नागरिक असतील चुकीच्या पद्धतीने बोलले असतील, बऱ्याच नागरिकांनी काही बोलले असतील, पण इतर जवळपास नव्वद हा नव्वद टक्के नागरिकांनी प्रबंध चॅनलला सपोर्ट केलेला आहे. आपण ते व्हिडिओद्वार व्हिडिओमार्फत बघितले आहे, व्यक्त केलेले आहे, प्रबंधचे त्यात स्वागतही त्याच पद्धतीने केलेले आहेत. आणि सर्व रिपोर्ट करत असताना खूप वेगवेगळे अनुभव आले. जवळपास नव्वद टक्के अनुभव हे रिपोर्ट करताना चांगलेच अनुभव आलेले आहेत. शेतकरी जेव्हा प्रबंधभूमीचा बूम बघत होते, बूम बघितल्यानंतर शेतकरी वर्ग असेल, नागरिक असतील, स्वतःहून जवळ येऊन प्रबंधभूमीशी बोलत होते, प्रबंधभूमीवरती बाईट देत होते, त्यांचे मत व्यक्त करत होते. याच पद्धतीने आता आपण ही रिपोर्ट आता आता थांबवत आहोत. या सगळे रिपोर्ट घेण्यासाठी सर्व गावांमध्ये फिरलो आम्ही. जवळपास आठ ते दहा हजार किलोमीटरचा प्रवास केला. या प्रवासामध्ये यासाठी काम करण्याचा म्हणजे सर्व रिपोर्ट घेण्यासाठी आपले प्रबंधभूमी चॅनलचे पत्रकार असतील, वैभव पवार असतील, दीपक पवार असतील, सुनील बेलदार असतील, आमचे मुख्य संपादक विशाल गोसावी सर असतील, यांनी जीवाचं रान करून हे रिपोर्ट घेतलेले आहेत, कौल घेतलेले आहेत. आता या कौल कशा पद्धतीने आपले कौल किती टक्के खरे ठरतात, किती टक्के खरे ठरतात हे देखील बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहेत. आता याच पद्धतीने आपण तुम्ही अ, जो प्रतिसाद दिला सर्वांनी त्याबद्दल आपले खूप बाबा थोडं बाजू सरकारना आपण दिलेला प्रतिसाद खरोखर खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले आभारी आहोत. आता पुन्हा भेटूया विधानसभेला. विधानसभेतील प्रत्येक गाव आपण घेण्याचा प्रयत्न करूया. आपण टीम वाढवणार आहोत, प्रत्येक गाव आपण घेणार आहोत. तोपर्यंत बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.